अरण्य अरुण म्हात्रे यांच्या सहकार्यामुळं हा ग्रंथ महोत्सव दिवसेंदिवस फुलतो आहे आणि खरोखरच असा साहित्य रसिक मुख्याधिकारी आम्हाला लाभणं हे आमच्या ग्रंथ महोत्सवाचं भाग्य आहे. ते या सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ज्ञानेश्वर खिलारे साहेब, शिक्षणाधिकारी आदरणीय प्रभावती कोळेकर मॅडम, गमरे साहेब, आज या कार्यक्रमासाठी ज्यांचे आम्ही आवर्जून सत्कार घेणार आहोत की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या सातारला झालं आणि या उपकेंद्राचे प्रमुख म्हणून प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ यांची निवड झाली. त्यांचं मी अभिनंदनही करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं. त्यांचाही सत्कार आहे. या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ज्यांचं स्थान या सातारकरांना वेगळा न्याय देण्यासाठी आम्हाला उपयुक्त पडतं ते आदरणीय अमितजी कुलकर्णी यांचीही डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी नियुक्ती झाली आणि हेही सातारच्या शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचे सदस्य आहेत. ते अमितजी कुलकर्णी यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि महाराष्ट्र साहित्य परिषद याच्या प्रमुख कार्यवाहपदी ज्यांनी आम्हाला ग्रंथ महोत्सवासाठी पहिल्यापासून सहकार्य केलं आणि या वाचन संस्कृतीला वेगळं बळ दिलं ते आदरणीय सुनीता राजे पवार या तिन्हींचा सत्कार या आपल्या आजच्या समारंभामध्ये होईलच. याशिवाय या कार्यक्रमाचा सगळा डोलारा ज्यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही हा साजरा करतो, ते या महोत्सवाचे आमचे कार्यवाह आदरणीय श्रीजी चिटणीस, उपाध्यक्ष वीणा लांडगे, कोषाध्यक्ष प्रदीप कांबळे, यानंतर या सर्व समितीमधले सदस्य राजकुमार निकम, आदरणीय प्रमोद मनपे मॅडम, सुनीता कदम, दीपक भुजबळ, संतोष लाड आणि या इथं व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी आणि या ग्रंथ महोत्सवासाठी आवर्जून सगळे सहकार्य करणारे सर्व शिक्षक, डॉक्टर श्रोत्री, उपस्थित राजेंद्र गाडगे, बरीच मंडळी इथं आज आली आहेत. या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज या नव्या वर्षाचा आपण आरंभ या ग्रंथ महोत्सवाने करतोय. मला सांगताना आनंद वाटतो की सातारचा कंदीपेढा हा देशाच्या बाहेर सगळ्यांना माहिती आहे, पण कंदीपेढ्यानंतर जर सातारकरांचा गोडवा या साता समुद्रापलीकडे जर कशानं गेला असेल तर तो सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवानं गेला आहे आणि याचा विशेष साहेब आम्हाला अभिमान वाटतो. आजही मी खिलारे साहेबांचं कौतुक यासाठी करेन की त्यांच्या नावात ज्ञानेश्वर आहे, पण नावात ज्ञानेश्वर असला तरी तो ज्ञानेश्वर प्रत्यक्ष दिसण्याची गरज असते. आज आम्हाला खरोखर त्याचं दर्शन घडतंय. मी खरं सांगेन की आज तुम्ही व्यासपीठावर बघा, एका बाजूला अरुण गुजराती आहेत आणि दुसऱ्या बाजूला अरुण म्हात्रे आहेत. म्हणजे ज्ञानेश्वराच्या साक्षीनं हा दुहेरी अरुणोदय आज आमच्या ह्या ह्या मांडवामध्ये झालेला आहे. हा सुद्धा किती सुंदर योग आहे बघा. आणि दोन्ही अरुणांचं एक वैशिष्ट्य आहे. एक अरुण गुजरातीचं हे वैशिष्ट्य आहे, हा माणूस राजकारणामध्ये उंच पदावरती गेला पण त्यांनी साहित्य रसिकता कधी सोडली नाही. अरुण म्हात्रे साहित्यावरती उंच गेले पण त्यांनी साहित्यात कधी राजकारण केलं नाही. हे सगळ्यात महत्वाचं असतं, लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन अरुण, त्याच्यामुळं हा सगळा मंडप आज एका प्रकाशाचं मंदिर म्हणून सगळा झळकतोय. अर्थात तिघही साहित्याचे भक्तच आहेत. आणि कुसुमाग्रजांचं उदाहरण मी नेहमी देतो की तात्यासाहेब शिरवाडकर सांगतात की जसं आकाशाचं मन कळत नाही वाराहून मुक्त झाल्याशिवाय आणि प्रकाशाच्या देवळात जाता येत नाही दिवाहून भक्त झाल्याशिवाय. आपण सारे हे दिव्यासारखे भक्त आहे. आज आपली संस्कृती प्रकाशाची पूजक आहे. पण साहेब, खरं दुःख तुम्हाला आम्ही सांगू, आमची संस्कृती आम्हाला सांगते अंधारातनं उजेडाकडं, तमसोर्मा ज्योतिर्गमय. अंधार आज इतका दाटत चालला आहे, मग तो मूल्यहीन राजकारणामुळे दाटतो आहे, अतिरेकी चंगळवादानं दाटतो आहे. या अंधारावर कशी मात करायची? मी आवर्जून आज पाहुण्यांना सगळ्या सांगेन की माझ्या सातारची माती जी आहे ती शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली माती आहे.